श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. दररोज दिवा लावताना दिव्यामध्ये घाला या तीन वस्तू, तुमच्या घरातील गरिबी संपून जाईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, चोवीस तासात तुमचं नशीब चमकेल. तर मग हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय तुम्हाला अकरा दिवस सलग किंवा सलग एकवीस दिवस करायचा आहे. तर जाणून घेऊया हा उपाय. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. बघा, आपण दररोज पूजा करताना सकाळी आणि संध्याकाळी दिवा प्रज्वलित करतो. आपल्या पूजेची सुरुवातच आपण दिवा लावून करतो. दिव्यामध्ये आपण गाईचं शुद्ध तूप वापरतो किंवा तेल वापरतो, मग ते मोहरीचं तेल असेल किंवा तिळाचं तेल असेल. पूजेला सुरुवात करताना प्रथम दिवा स्वच्छ घासून पुसून त्याच्यामध्ये जोडवात घालतो. नंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करतो. दिव्याला फूल व्हावं आणि मगच पूजेची सुरुवात करावी. म्हणजे आपण जी काही देवाची सेवा करतो किंवा आपण इतर ज्या काही सेवा करतो तर याचं आपल्याला फळ याच्यामुळे मिळतं. म्हणजे दिवा प्रथम प्रज्वलित केला पाहिजे आणि मग पूजा केली पाहिजे. आता दररोज सकाळ संध्याकाळी दिवा लावताना या दिव्यामध्ये तुम्ही तीन वस्तू घालायच्या आहेत. म्हणजे यामुळं तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी कमी होतील, मुलांची प्रगती होईल, मुलं भरपूर शिकतील, तुमच्या घरातील आर्थिक समस्या सुटतील आणि लक्ष्मी माताही तुमच्या घरामध्ये अखंडपणे वास करेल. तर चला मग जाणून घेऊया. तुम्हाला सकाळी पूजा करताना दिवा हा स्वच्छ घ्यायचा आहे. स्वच्छ दिवा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कापसाची एक जोडवात घालायची, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला. जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता.
आता या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड वेलची, एक अखंड लवंग आणि एक अखंड तांदूळ घालायचा आहे. आणि दिव्याला तुम्ही आसन देऊ शकता, म्हणजे एखादा छोटासा पाट असेल तर ठेवू शकता, एखादं नवीन वस्त्र देऊ शकता किंवा तुम्ही दिव्याखाली फुलांची आरास देखील करू शकता. असा दिवा तुम्हाला देवाच्या समोर प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही समस्या आहे तर ती समस्या सांगायची आहे. पैशासंबंधित ज्या काही समस्या असतील किंवा इतर अडचणी असतील तर त्या सर्व सांगायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मगच पूजेला सुरुवात करायची आहे. हा दिवा तुम्हाला संध्याकाळीही लावायचा आहे. फक्त संध्याकाळी तुम्ही त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करा आणि फक्त आहे त्या दिव्यामध्ये तेल घाला आणि प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा लावताना त्या दिव्यातील वात असेल किंवा लवंग, वेलची, तांदूळ हे सगळं काढून एका ठिकाणी एका डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि नंतर पुन्हा घासून पुसून स्वच्छ करून पुन्हा दुसऱ्या दिवशी तसंच करायचं आहे. हा उपाय तुम्हाला सलग अकरा दिवस करायचा आहे किंवा सलग एकवीस दिवस करायचा आहे. जर तुमची अकरा दिवसात जर इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही अकरा दिवस करू शकता आणि जर एकवीस दिवसात जर पूर्ण झाली तर तुम्हाला अखंडपणे ही सेवा एकवीस दिवस करायची आहे. बघा, आपण दिवा घालताना, दिवा लावताना या दिव्यामध्ये आपण वेलची, लवंग आणि अखंड तांदूळ घालणार आहे. म्हणजे या तीनही वस्तू लक्ष्मी आकर्षित करतात. या तीनही वस्तू लक्ष्मी मातेच्या आवडतीच्या वस्तू आहेत आणि म्हणून दिव्यामध्ये या टाकल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. घरामध्ये लक्ष्मी अखंडपणे वास करते. कारण दिवा म्हणजे आपल्याला प्रकाश देण्याचं काम करतो, आपल्या जीवनातील अंधकार कमी करण्याचं काम करतो आणि आपल्याला प्रकाश देतो. आणि म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. यामुळं तुमच्या घरातलं दारिद्र्य संपुष्टात येईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ.